तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. तो हा म्हणून विठ्ठल आवडे.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडे. तो हा
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
देवीवर बाप रखुमा देवीवर
गाणं सोड.
तुहा माधव बरवा आ तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा.
सुंदर ते ध्यान उभा विटेवरी,
सुंदर ध्यान उभा विटेवरी,
सुंदर ते ध्यान उभा विटेवरी,
सुंदर ध्यान उभा विटेवरी,
करकटावरी ठेवूनिया,
करकटावरी ठेवूनिया, करकटावरी ठेवूनिया,
तुळशी हार गळा कास पितांबर, तुळशी हार गळा कास पितांबर,
तुळशी हार गळा कासे पितांबर,
आवडे निरंतर हे ध्यान,
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
मकर कुंडले कपटे श्रवण, मकर कुंडले कपटे श्रवण,
मकर कुंडले कपटे
कंठी कौस्तुभे विराजित,
कंठी कौस्तुभे विराजित,
तुळशी हार गळा कास पितांबर,
तुळशी हार गळा कासे पितांबर,
तुळशी हार गळा कास पितांबर,
तुळशी हार गळा कासे पितांबर,
आवडे निरंतर हे ध्यान,
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख,
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख,
आ पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने,
पाहिन श्रीमुख
आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, तुळशी हार गळा कास पितांबर, तुळशी हार गळा कास पितांबर, तुळशी हार गळा कास पितांबर, तुळशी हार गळा कास पितांबर.
ताकद लय लागते का ह्याला जरा?
नाही, ते अडकते बा आता.
कुठं अडकते ना?
ते असा वाढल्यावर नाही अडकत. ते असं केलं ना, फक्त वरचीच बाजू अशी ती, मागची खालची ती तिकडेच राहते.
का अडकते मग? कापड खाली ढकलावं लागतं जरा.
काय ते ना.
कापड बिपड अडकत असेल.
नाही हो, ही आता खाली केले ना, हे काय.
हां हां, मग आता नाही अडकत ना.
नाही, ही तसंच होतं, ही असं वरची बाजू येते
का इकडे हिकली वरची पट्टी वापरू नका लय, त्याला तर हवा जाते.
आणि हिकडच्या पट्टी ही अडकती. हो का ही.
हा नाही, मध्येच वापरा की.
अहो, मधलीच काय तिथवर आवाज आता ही काळी पाचला इथं आवडे निरंतर हे ते ध्यान.
हा हा, ध्यान. हा, इकडं
ला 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 ला. आता मग हिथंच कुठं काय हिथं हिथं तसं होऊ शकत.
मोठा आवाज येतो. इकडं लय हवा लागते मग तुम्हाला.
हो, चला चला.
काळी दोनला दोनला.
चला चला. माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी.
आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती, माझे माहेर भिवरे जाती, माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी. आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती.
माझे माहेर माहेर पंढरी,
माझे माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती. माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती. बापानी आई माझी विठ्ठल रखुमाई, बापानी आई माझी विठ्ठल रखुमाई. माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती. माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती.
पुंडलिक आहे बंधू
पुंडलिक आहे बंधू त्याची ख्याती काय सांगू. माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे भिवरे जाती,
आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती.
माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती. माझी बहीण चंद्रभागा आहे त्याचे बाप बघा, माझी बहीण चंद्रभागा आहे बाप बघा. माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे भिवरे जाते, आहे भिवरे भिवरे जाते, आहे भिवरे भिवरे जाते.
जनार्दनी शरण माहेरची आठवण.
आहे भिवरे भिवरे जाते, आहे भिवरे भिवरे.